हाय हॅलो सगळ्यांना. बघा आर्चीचा पार्सल आलेला आहे, आत्ताच जस्ट आलेला आहे. आणि हो का, आणि आत्ताच माझे काम पण झालेलं आहे. आणि आता साहिल करत आहे इकडे आंघोळ. आणि आता मला पूजा वगैरे करायची आहे. पूजा करून घेते पहिले मी आधी. काय आलं ग? आणि पहिले म्हणजे मी पाणी काढून घेते, माठ भरून घेते पहिले. हे या पागाट भरलेला आहे. तर चला, आणि आर्चीचा काय पार्सल आलेला आहे ते नंतर बघू. काय आर्ची, ते नंतर बघू आता ना. <laughs> आणि आता मी पाणी काढून घेते आणि देवाची पूजा वगैरे करते मी आता. चला आता माठामध्ये पाणी टाकते, भरून घेते माठ. आता भांडे वगैरे लावायचे, तर सर्व काम वगैरे झाले. खूप खूप भांडे आहे आणि हे नंतर लावून घेते. पहिले देवाची पूजा करते आणि नंतर लक्ष्मीची पूजा मांडते. तर चला आता हा ॲक्वागार्ड खाली झाला, माठ भरला की पहिले देवाची पूजा करते. तर व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. चला
ठीक आहे.
बघा आता माझी देवाची पण पूजा झाली आणि लक्ष्मीची पण पूजा मांडलेली.
वेळ लागेल पण वेळ लागल. नाही तर मम्मी घेऊन जाते नाही का?
कुठे?
बडका चौकात नाही तो मंदिर आहे, तिथे घेऊन जा.
हा बघा इकडे साहिल जेवण करत आहे. आणि आता माझी पोती वाचायची. काय झालं?
काय नाही.
आणि आता मग माझे सर्व झाले, पूजा वगैरे मांडून झाली. फक्त आता वाचायची आहे पोती. आता पोती वाचून घेणार मी आणि झालं, पूजा वगैरे सर्व झाली. आणि आज आहे उद्यापन. उद्यापन पण करायचं आहे आणि उद्यापन करायला मी मंदिरात जाते आणि मंदिरात साहिलला घेऊन जाणार मी आणि तिथे उद्यापन पण कर एक मिनिट उद्यापन पण करणार तिथे. आणि हार बघा मंदिराला किती भारी दिसते, मस्त छान एक नंबर मस्त आणलेला आहे खप मस्त हार. आणि लक्ष्मीची पण झाली आता. चला तुम्हाला दाखवते आता. छान मस्त साडी पण नेसलेली आहे पिवळ्या कलरची आणि छान मस्त गजरा पण आणि मस्त हे पण घातलेलं आहे मंगळसूत्र वगैरे. छान अशी मूर्ती पण बसवलेली आहे, छान मस्त दिसते.
बघा किती छान. आता मी पोथी वाचून घेते देवाची पण छान मस्तपैकी पूजा झालेली आहे आणि दिवा पण लावलेला आहे. चला झालं. चला आता मी नाही का पोथी वाचून घेते. पोथी वाचून झाल्यानंतर मंदिरात जाऊन उद्यापन करते. आणि आमच्या इकडे मंदिरातच करते बरं उद्यापन, घरी वगैरे काही करत नाही. आणि मी पण दरवर्षीच मंदिरामध्येच उद्यापन करते. तर चला आता मी पोथी वाचून घेते, भेटू नंतर. पोथी पण वाचून झालेली आहे आणि सर्व पूजा पण झालेली आहे. आणि आता जाते मंदिरात उद्यापन करायला. बघा ही पिशवी घेतली आहे उद्यापन करायला चालली मी. बघा काय काय घेतलंय मी. एक हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि इथे हे तांदूळ घेतलेले आहे आणि इथं हे फुलं, पोती घ्यायची आहे, पोती तिथूनच घेणार आहे. आणि केळे घेतले आणि प्रसाद घेतला आहे. चला वटी भरायला हे तांदूळ आणि हे पीस आणि पोती घ्यायची आहे, पोती तिथूनच घेणार आहे. चला तर आता मंदिरात जाते आणि उद्यापन पण करते आणि लक्ष्मीच्या मंदिराची पूजा पण होते. तर चला आता जाते, व्हिडिओ काही होणार नाही आणि तिथे घेणार काही आहे नाही कोणी, तर काही घेता येणार नाही. चला तर मी जाते आणि येते पटकन. चला इथे धूप वगैरे लावलेला आहे तर पूर्ण धुवा धुवा वाटत आहे. चला बघा एक हे बघा लक्ष्मीची मस्त छानपैकी. चला आता मंदिरातून येते मी. बघा आता मंदिरातून पण आली आणि इतकी गर्दी होती ना का खूपच. आणि साईला घेऊन गेली होती मी. बघा साईल इथे बसलेला आहे. मी साईला सोबत घेऊन गेली होती लक्ष्मीच्या मंदिरामध्ये. आणि उद्यापन पण झालं तिथे आणि बाया पण खूप सारे असतात आणि गर्दी पण राहतात. चला आता माझं उद्यापन पण झालं, आता करते स्वयंपाकाची तयारी. तरी पण वेळ आता किती वाजली साईल? चार वाजले, चार वाजले. वेळ आता चहा पाणी वगैरे करते, पहिले चहा वगैरे पिते बढिया. अजूनपर्यंत काही खाल्लेलं नाही आहे मी आणि खात पण नाही, खात पण नाही मी तसंही काही. का खायचं आता कामातच आपला वेळ चालला जातो मग काय, आणि काही खाणार नाही आणि घेणार नाही. चला तर मी आता चहा वगैरे करते आणि चहा पिते. आजी आराम करत आहे. चला
आजची आराम कोण करताय?
आता चहा पाणी पण झालेला आहे. अरे सगळं ना बाळा. आणि भेंडी पण धुवून घेतली आणि आता भेंडी पण चिरून घेतले आणि सर्व झाला आता चहा पाणी वगैरे. भेंडी चिरते आहे अगोदर धुवून पण घेतली आहे भेंडीला. आणि कुस जा चला तर आता भेंडी चिरून घेते. काय बोलते काय नाही सर्व विसरते.
बाय तो
जा बाय.
बाय
जा. कुठे चालला?
बाय जातो.
कुठे कुठे किती दिवसाच्या प्रवासाने चालला रे?
बाय.
किती दिवसाच्या प्रवासाने चालला तू?
एक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये येणार असेल.
बरं जा. चला आता मी हे भेंडी आता धुवून घेते. धुतलेली पण धुतलेली आहे आणि पुसून पण घेतली. फक्त याला आता मी चिरून घेते. आणि टिका पण खूप लांबलचक झालेला आहे. हा कपाळ पण पुसायचा आहे. चला आता हा उघड ना बाळा. बघा ते माझे भांडे पण झाले आणि देवाजवळ दिवा पण लावून घेतला. चला बघा दाखवते. हे बघा ह्या इथे देवाजवळ दिवा पण लावलेला आहे आणि लक्ष्मीजवळ पण दिवा लावलेला आहे, तुळशीजवळ पण लावलेला आहे आणि इथे वरण पण झालेलं आहे. आणि इकडे भांडे पण घासून झाले माझेवाले. हे बघा टोपलीभर भांडे. आणि भेंडीची भाजी करत आहे. पहिले भेंडीला भाजून घेते मी. आणि इथे कढी पण झालेली आहे. आणि भेंडीला भाजून घेते कारण की चिकट होते ना भेंडी, म्हणून अगोदर भेंडीला भाजून घेते अशीच, मग चिकट नाही होत भाजी. तर चला तर आता मी स्वयंपाक करून घेते आता मी. चला तर आता बघा लक्ष्मीच्या मंदिरात गेली होती, तिथे पण पोती मिळालेली आहे. हे पण ठेवून देते मी मंदिरात रॉकमध्ये. तर असे पाय दुखत आहे, सॉक्स वगैरे घालते मी पहिले पायात. आणि कोण आहे का? चला बसते आता थोड्या वेळ आणि स्वयंपाक करते. चला पहिले स्वयंपाक करून घेते आणि नंतर बोलू काय. बघा आता हे भज्याचं आहे इथे आणि मी करून घेणार आहे. हे बघा मिरची भजी, आलू भजी आणि कांदा भाज्या. इथे तेल पण गरम झालेलं आहे आणि कढी पण झालेली आहे, हे पण गरम करायला ठेवली आहे. आणि आपल्या इकडे हलवा पण होत आहे. हे बघा छान मस्तपैकी लाल लाल मस्त बढियापैकी हलवा पण झालेला आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे माझा. तर पहिले मी आधी आलू भजी, मिरची भजी, कांदे भजी हे काढून घेते आणि भेटू झाल्यानंतर. तर बघा माझा स्वयंपाक पण झालेला आहे, भजी पण काढलेले आहे आणि आता पाणी घेते आणि आता करते नैवेद्य. चला मेनूमध्ये काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवते आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
चला थांबा, आता झालंच आहे. चला मेनूमध्ये काय आहे काय नाही ते दाखवते तुम्हाला. बॅक कॅमेऱ्याने दाखव. बघा मेनूमध्ये आहे वरण भात, पोळी, भेंडीची भाजी, गाजरचा हलवा, कढी, आलू भजे, मिरची भजे आणि कांदा भजा आणि वाटाण्याची शेंगा फ्राय केलेली आहे. तर आता नैवेद्य करून घेते मी देवाजवळ आता पहिले आणि नंतर बोलू. तर बघा आर्चीला विचारू आपण भजे कसे झाले का. आर्ची म्हणते छान झाले. कसे झाले का आर्ची भजे?
खूप छान.
हो का? कोणते भजे खाल्ले का तू?
मिरच हे कांदे भजे.
कांदा भजा. हो का, बरं छान झाले.
छान आहे.
आणि आजच्या मेनूवर कसा आहे मेनू?
छान आहे, बढिया.
हो का? आणि भूक तर एवढी लागली आहे
तुला जेव म्हणत आहे तरी नाही जेवत आहे.
आता इतकी. आणि काल पण जेवण नाही झालं, काही नाही झालं आणि आज वरून उपवास आणि जेवण नाही करू वाटत ना, काही नाही ना. भूक तर खूप लागते ना, जेवण करायला बसलं तर जेवण नाही होत ना, काही नाही. आज मेनू पाहूनच पोट भरलेलं आहे. आणि मला भजे करता करता इतकी स्मेल आली की असं वाटत होतं करता करताच खाऊन घ्यावं मस्त भजे.
खाणं तर आता देते तर.
गरम गरम कम खूप सुंदर लागते. अगं कसं बाई, उपवास आहे ना, आधीच उपवास सोडू का मी मग. आणि बघा आर्चीची वगैरे फोटो फ्रेम वगैरे. आर्ची इथे आर्चीचं खाऊन झालेलं आहे भजा वगैरे. आणि बरंही नाही वाटत. झोप तर काल रात्रभर झोप नाही झाली ना, काही नाही. इतकी झोप येते, इतकी झोप येते, काही विचारू नका. आणि आता किती वेळ आहे ना किती वेळ नाही यायला. आणि झोप नाही झाली तर चेहरा बघा कसा दिसते, वेगळाच वाटतं. आणि उद्यापन मी मंदिरमध्येच केलेलं आहे, मंदिरातच करते दरवर्षी मी उद्यापन. पोती वगैरे महालक्ष्मीला वटी पण भरणं होते आणि पाच बायांना हळदी कुंकू पण देणे होते आणि सर्वच होते तिथे. मस्त झाला आखरीचा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, आता पुढच्या वर्षी. तर मला काही आता जास्त बोलणं होत नाही कारण की भूक इतकी जमून लागली आहे, काही विचारू नका. चला नंतर जेवण झाल्यानंतर बोलू. आर्चीचा सकाळचा पार्सल आता फोडता, आता आर्चीला वेळ मिळालेला आहे पार्सल. बघू आता काय आलेलं आहे तर त्याच्यामध्ये.
माहिती नाही. सकाळी तुम्हाला दाखवलं होतं बरं मी. सुरुवाती ब्लॉगची सुरुवात ह्या पार्सलपासूनच केलेली आहे आणि ब्लॉगचा एंड पण ह्या पार्सलपासूनच होणार आहे. बघू आता याच्या आतमध्ये काय आहे. आर्चीने मला सांगितलं नाही अजूनपर्यंत ना, मी पण विचारलं नाही तिला, कारण लक्षात पण नव्हतं. आणि पूजा वगैरे करायची होती, पोती वगैरे वाचायची होती, उद्यापन करायचं होतं, त्याच्यातच लक्ष गेलं माझं आणि वि विचारायची विसरली. आता आर्ची म्हणे पार्सल फोडू फोडू का, तर मी म्हटलं थांब, ब्लॉग घेऊ दे पहिले, बघू आता काय आलं आहे तर याच्यामध्ये.
अरे बापरे,
काय आहे ग, दाखव, बघू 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 बघू, फोड ना ग.
अरे बापरे, हे पण सोबतच आले.
अरे काय आहे ग त्याच्यात, काय आहे हे?
मला वाटलं वेगळं असेल.
फेस स्पेन फेस कॅनडा है ना, हा क्या है?
हम्म.
और ये
हे फाउंडेशन आहे, फेस पावडर आहे,
हां हां फेस पावडर आणि फाउंडेशन.
फाउंडेशन.
दाखव, फोडून दाखव बरं, दाखव बघू आतमधलं, फोडू फोड फोड फोड.
आधी हे दाखवते. क्रिसमस बद्दल गिफ्ट मिळालं आहे मला.
हो का, क्रिसमसचा कालचंच झाला.
हम्म, तर कालच मिळालं ना आता ते.
हां पार आलं हा क्रिसमसचा. अरे वा,
असं काही छोटंसं फाउंडेशन आहे.
दाखव दाखव, खोलून तर बघ, खोलून बघ ना.
याची प्राइस टू ट्वेंटी फाय आहे.
टू ट्वेंटी फाईव्ह मतलब
दिसायला खूप छोटंसं आहे, असं वाटते दहा रुपयाचं.
<laughs> दहा रुपयाची कोणती वस्तू मिळते का, बघितली का तू?
तेच म्हणत आहे.
दाखव, लावून बघ बरं इथे माझ्या हाताला थोडंसं
एक मिनिट,
बघ, इथे लावून बघ. झालं तेवढंच तेवढंच. किती फैलते ग, किती लहान थेंबच होता फक्त, शायनिंग आहे.
शाईन पण मारत आहे.
बापरे,
छान आहे म्हणा.
हम्म, बापरे, बघा किती गोर गोर दिसते ग, छान मस्त बढिया. <laughs> स्मेल पण खूप छान आहे, मस्त.
हम्म, कंपनीच आहे ना.
हम्म, आणि फेस पावडर दाखव. थांब मी सेल्फी घेते थोडीशी. दाखव बघू फेस पावडर. आणि बघा हातावर हा लावलेला आहे, कसा वाटते नक्कीच कमेंट करून सांगा बरं, कसा फाउंडेशन आहे. तर स्मेल तर खूप भारी येत आहे.
बापरे, याचं तर दाखव फेस पावडर पण छोटंसंच आहे.
दाखव दाखव दाखव, बघू तर दे.
अरे वा, हे बघा याचं आतमधलं हे काढ ना, काय आहे ग याच्या आतमध्ये, म्हणजे कसं काय आहे?
तेच.
अरे वा, स्मेल पण खूप छान येते. आणि आणखीन याच्या आतमध्ये आहे बघ बरं, एकच आहे.
नाही आहे, एकच आहे.
बापरे किती छोटासा आहे ग, दाखव लावून बघते.
थांब, कुठे लावलं होतं फाउंडेशन? नाहीतर इथे लावून देते.
फाउंडेशन तुम्ही लाव, इथे लाव, हाताला लाव.
व्हाईट व्हाईट
अगं थोडं फैलाव ना ग.
तर ते स्किन, हाताची स्किन वेगळी असते, चेहऱ्याची.
हम्म हां, पण मी चेहऱ्यालाच बघते लावून.
असं थोडी लावायचं असतं डायरेक्ट.
<laughs> डायरेक्टच अप्लाय करत आहे. चेहरा नाही धुतलं सकाळपासून, आंघोळ आहे तशीच, हातपाय वगैरे नाही धुतले, काही नाही, आणि तशीच अप्लाय करत आहे मी चेहऱ्यावर. तर बघा हातावर लावलं पण दिसत नाही. आणि उद्या मी नक्कीच ट्राय करेल आणि दाखवेन फाउंडेशन पण आणि फेस पावडर दोन्ही मी यूज करेल आणि तुम्हाला दाखवेन. पहिले लावायचा आधीचा चेहरा दाखवेन आणि लावल्यानंतरचा चेहरा दाखवेन. तर तुम्ही वाट बघा उद्याच्या व्हिडिओची. आणि कसं वाटलं तुम्हाला फाउंडेशन आणि कुठे गेला का फेस पावडर, फाउंडेशन कुठे गेला? हा बघा, अगं कुठे गेली? कसं वाटलं तुम्हाला फाउंडेशन आणि हां ब्लॅकचं फाउंडेशन आणि फेस पावडर?
ब्लॅक ब्लॅकचं कॉम्बिनेशन.
केवढ्याचा झाला हा फेस पावडर?
Face पावडरचं price two twenty five.
हा टू टेन, हा दोनशे पंचवीस आणि तो पण दोनशे पंचवीसला.
हे पण टू ट्वेंटी फाय आणि हे पण.
आणि स्वस्त आणि मस्त.
नाही महाग पडलं.
अगं नाही पडला, असंच पाहिजे. खूप मोठं काय नाही, एकदम हाच बढिया आहे, मस्त. मला तर खूप आवडलेला आहे, भारी. आरचीपेक्षा मी जास्त यूज करते बरं, आता सांगते मी. कधी पण तिला फेस पावडर येते ना, ती कमी यूज करते आणि यूज मीच करते.
मी इस्तेमालच नाही करत. जेव्हा बाहेर लग्नाला जायचं
हां ती ती जेव्हा कुठे जाईल तेव्हाच, तर डेली मीच करते यूज <laughs> आणि मीच लावते.
कशाला करते? डेलीसाठी असते का?
आणि हे जर हे पण आलेलं आहे तिला गिफ्ट, हे पण मीच यूज करते. ती तर कमीच, जास्त मी.
काही नाही, तुला देणारच नाही.
आणि संपलं की लगेच आणखीन. <laughs> वाईट नको वाटून घ्या बरं. तर चला आता आताचा चेहरा बघा आणि उद्याच्या पण दाखवीन चेहरा आणि हे लावल्यानंतर पण दाखवीन.
उद्याचा
तर चला आता जेवण वगैरे करते आणि आराम, कारण की रात्रभर झोप झाली नाही आणि झोपलीच नाही मी. आणि आता झोप पण खूप येत आहे आणि भूक पण लागलेली आहे. तर चला ब्लॉगला एंड इथेच करते. बाय कर आजी, बाय.
बाय.